मराठा आरक्षणासाठी ग्रामपंचायत सदस्याचा राजीनामा, राजीनाम्यानंतर घेतली जरांगेंची भेट. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मराठा समाजातील नागरिकांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपला लढा सुरू केला आहे. आज भोकरदन तालुक्यातील मराठा महिलांनी मराठा आरक्षणासाठी आपल्या ग्रामपंचायत सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी राजीनामा दिल्याची माहिती देण्यासाठी आज या महिला सदस्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयात मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना सविस्तर माहिती दिली.
अ, खरं म्हणलं तर अ, जरांगे दादा एवढे समाजासाठी, आपल्या सगळ्या मराठा समाजासाठी एवढे कष्ट घेत आहे, रात्रंदिवस एक करताय, मग आपलं पण काही समाजासाठी देणं आहे. यामुळे आपण मराठा आरक्षणासाठी अ, भोकरदन तालुक्यातील आव्हाना ग्रामपंचायत अ, सदस्य पदाचा मी राजीनामा देत आहे. माझं नाव गीता प्रमोद गावंडे आहे. इतर सदस्यांना मला हेच म्हणायचं आहे की आपण सगळेजण संघटित होऊन आपण सगळे समाजाच्या याच्यासाठी, जसे शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये मराठा समाजासाठी हो आणि इतर याच्यासाठी पण खूप उठाव हे केला होता, तसे जरांगे दादा आपल्याला म्हणजे खूप आपल्या समाजासाठी हे करतात, तसं आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन अ, सगळ्यांनी एकत्र येऊन या समाजासाठी आपण काहीतरी एकत्र राहिलं पाहिजे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Bhokardan, Jalna.